जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 26 नोव्हेंबर 2025 रोजी टोमॅटोची आवक साधारण 6 ते 7 हजार क्रेटची झाली. बाजारभाव थोडे कमी झालेत. सरासरी बाजारभाव 600 ते 800 रुपये मिळाले. 26 नोव्हेंबर 2025 रोजी टोमॅटोचे बाजारभाव काही प्रमाणामध्ये कमी झालेत. टोमॅटोचे बाजारभाव 1000 रुपयापर्यंत गेलेले होते, परंतु 2 दिवसापासून टोमॅटोचे बाजार कमी होताना पाहायला मिळतात. इतर ठिकाणचे बाजारभाव कमी झाल्यामुळे आपल्याकडे सुद्धा बाजारभाव कमी झालेत असं बाजार समितीचे संचालक व व्यापारी सारंग घोलप सांगतायत. शेतकरी बांधवांनो, टोमॅटो नाशिवंत माल आहे, पण बाजारभाव कमी जास्त होत आहेत. आज 26 नोव्हेंबर 2025 रोजी मेघदूत, आर्यमान 108, विरांग या संकरित व्हरायटीला, त्याचबरोबर गावठी टोमॅटो म्हणजे जे साऊ टोमॅटो आहेत, या सगळ्यांना चांगल्या प्रतीच्या टोमॅटोला साधारण 600 ते 800 रुपयाचा बाजारभाव मिळालेला आहे. शेतकरी बांधवांनो, टोमॅटोची काळजी घ्या. दूरवरून जे शेतकरी टोमॅटो विक्रीला येत आहेत त्यांनी देखील या ठिकाणी येताना आपलं वाहन सावकाश चालवा आणि घरी देखील सावकाश पोहोचा. व्यापारी बांधवांनो, शेतकरी खूप काबाड कष्टामधून टोमॅटो पिकवतोय. तुम्ही शेतकरी बांधवांची काळजी घेऊन त्यांचा दुवा घ्या. शेतकऱ्यांचा दुवा भविष्य काळामध्ये तुम्हाला निश्चित फायद्याचा ठरू शकतो. मार्केट कमिटीचे सभापती संजयराव काळे, तुमच्या कामाबद्दल, मार्केट कमिटीबद्दल शेतकरी नेहमीच चांगलं आणि सकारात्मक बोलत असतात. आपणही मार्केट कमिटीच्या बद्दल नियोजन चांगलं केल्यामुळे शेतकऱ्यांच्या ह्या प्रतिक्रिया आहेत. साधारण एक 15-20 दिवसानंतर किंवा महिन्याभरात तरी किमान बाजारामध्ये चक्कर मारा. शेतकरी, व्यापारी, आडतदार काय सांगतायत, कोणाच्या काही सूचना आहे का, याबाबतही आपण दखल घ्याल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon. चांगल्या टोमॅटोला बाजारभाव 500 ते 700 रुपयाचा मिळतोय. आता बघूया शेतकरी बांधव काय म्हणतायत आणि व्यापारी नक्की काय सांगतायत. आता हा जो साऊ टोमॅटो आहे त्याला बाजारभाव निश्चित चांगला मिळायला हवा. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये सध्या टोमॅटोची आवक कमी झालेली आहे, बाजारभाव अधिकचा मिळायला हवा. दादा नमस्कार. दादा कुठून आले?
मसवंडी.
मसवंडी. काय भाव मागतात आज?
मग ते 700-800.
700-800. काय भाव द्यायचे?
900 रुपये.
900 रुपये.
बरोबर आहे, यंदाच्या वर्षी 1000 रुपयांनी जरी विक्री झाली ना तरी शेतकऱ्याचा झालेला खर्च वसूल होणार नाही. त्यामुळे बाजारभाव अधिकचा मिळावा, अधिकचा बाजारभाव शेतकरी बांधवांच्या टोमॅटोला मिळायला हवा अशी अपेक्षा बळीराजाची आहे. सध्या मिळत असलेल्या बाजारभावामुळे शेतकरी बांधव देखील समाधान व्यक्त करतोय, परंतु तो बाजारभाव अधिकचा मिळाला तर यंदाच्या वर्षी झालेला खर्च आणि त्यातून मिळालेले पैसे याचं कुठेतरी अर्थकारण जुळेल. सरासरी मात्र बाजारभाव हा 700 750 पर्यंत आहे. म्हणजे 500 ते 700 रुपयाच्या बाजारभावामध्ये शेतकऱ्यांचा यंदाचा हंगाम काही प्रमाणामध्ये आता बरा आहे, परंतु आता हिवाळी परिस्थिती आहे. बाजारभाव जरी वाढले तरी उत्पादन घटलेलं आहे. त्यामुळे वाढलेल्या बाजारभावामुळे शेतकऱ्यांचे चार पैसे अधिकचे होतील असं वाटत नाही. यंदाचा हंगाम शेतकऱ्यांचा पूर्णपणे आतबट्ट्यामध्ये गेलेला आहे. शेतकरी बांधवांनो, तुमच्या मालाची काळजी घ्या, प्रतवारी करून माल आणा. चांगला प्रतवारी करून माल जर आणला तर टोमॅटोचे पैसे अधिक होतील. व्यापारी बांधवांनो, यंदाच्या वर्षी शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालंय. जरा तुम्ही काळजी घ्या, शेतकऱ्यांचा दुवा घ्या, तळतळाट घेऊ नका अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.